नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या नवीन चॅनलमध्ये आजचा बेत. तर आजचा बेत आहे,
चटकदार कांदा भजी. वाह, काय पाऊस पडून हवा मस्त, वातावरण छान झालेलं आहे. कुरकुरीत कांदा भजी खायची इच्छा झाली. चला आपण बनवूया आता. कांदा भजीसाठी सात कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, हिरवी मिरची बारीक केलेली, दीड चमचा कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ पाऊण वाटी, ओवा, बेसन, आल्याचा खीस, कोथिंबीर, रंगासाठी तिखट, मीठ, हळद, धणे जिरे पावडर. आपण आधी तेल गरम करायला ठेवलंय आणि कांद्याचं साहित्य मिक्स करून घेऊ. बेसन, तांदळाचं पीठ पाऊण वाटी, दीड चमचा कॉर्नफ्लॉवर, ओवा जरा थोडंसं चोळून घालायचे. त्यानंतर मिरचीचा मिरचीचा ठेचा, ही आहे आलं, हळद दोन चमचे छोटे, रंगासाठी एक चमचा तिखट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर टाका भरपूर बारीक चिरून, थोडंसं धने पावडर, जिरा पावडर थोडीशी. आता हे मिक्स करून घेऊ आपण. कांद्याला पाणी सुटतं, त्याच्यात हे सर्व भिजून घेऊ. थोडंसं सोडा टाकायचा. तेल गरम टाकलं. आता हे परत मिक्स करून घेऊ. भजीचं पीठ असं भिजवून तयार झालेलं आहे. आता आपण भजी काढू. हे असे आपण थोडे खाली जरा लालसर झाले की मग परतून घेऊ. भजी तयार आहेत, नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा, करून पहा अवश्य. कसे वाटलं हे कमेंटमध्ये कळवा.
आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडले असेल. पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.